नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या सोऱ्यामध्ये शेंगदाणे घालून ही कुठली रेसिपी, हे तर तुम्हाला पुढे कळेलच, पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग ही रे रेसिपी कुठली आहे ती वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला घ्यायचे आहेत आपल्याला पोहे. तर एक कप भरून इतके पोहे घेतलेत. रोज जे आपण कांदे पोहे करण्यासाठी पोहे वापरतो बघा, तेच इथं पोहे घेतलेत एक कप. एक कप घेतलेले पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, कारण त्याच्यामध्ये छोटे छोटे कण असतात ना, त्याच्यामुळे आपल्याला चाळून घेणं हे खूप जरुरीचं आहे. आता पोह्यामध्ये काही कचरा असतो का नाही, ते सुद्धा आपल्याला निवडून घ्यायचे आहेत. बघा काळे काळे असे छोटे तुकडे असतात, ते आपल्याला काढून बाजूला करायचे आहे. आणि पोहे चाळून झाल्यानंतर खाली घाण बघा कशी आहे. आता पोहे हे चाळलेले बाजूला ठेवूयात. आता घ्यायचे आहेत आपल्याला एक कप शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा छान निवडून वगैरे घ्यायचे आहेत, म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, खवंट वगैरे असतो, मग त्याच्यामुळे आपली रेसिपी बिघडायला नको ना म्हणून. आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा पॅन ना अगोदरच गरम करायला ठेवला होता, त्याच्यामध्ये घेतलेले एक कप शेंगदाणे होते ना ते घातले. गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे, जरासुद्धा वाढवायचा नाही. शेंगदाण्याला जरासुद्धा डाग पडता कामा नये, पण शेंगदाण्याच्या वा वरचे सालं निघूसपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत बरे का. सतत हलवत राहायचं. गॅस बारीक असेल ना तर छान प्रकारे शेंगदाणे भाजले जातात. बघा आता लगेच शेंगदाण्यावरचे सालं निघायला लागलेले तुम्हाला दिसत असतील इथं. हे असे शेंगदाणे होऊसपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे. आणि शेंगदाण्याला डाग बघा जरासुद्धा पडलेले नाहीत. असं चेक करून बघायचं आहे, शेंगदाण्याच्या वरची सालं निघाली की समजायचं शेंगदाणे आपले छान भाजलेत. आता खाली आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये का नाही आपण जे पोहे चाळून निवडून घेतले होते बघा, ते पोहेसुद्धा आपण भाजून घेणार आहोत. कारण आता पावसाचे दिवस आहेत, मग हे पोहे आहेत ना जरा सादळलेले गेलेले असतात, म्हणजेच की नरम झालेले असतात. ह्या पोह्यांची आपण पावडर करणार आहोत का नाही, मग पाहिजे तशी पावडर होत नाही, त्याच्यामुळं ना आपण हे जरा भाजून घेणार आहोत, म्हणजे ह्याची लगेच पावडर होते. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि बघा दोन्ही बोटाच्या मध्ये पोह्यांचा असा चुरा होईपर्यंत पोहे भाजायचे आहेत. आता गॅस बंद करून घेऊयात. भाजलेले पोहेसुद्धा आपण त्याच चाळणीमध्ये काढणार आहोत, म्हणजे ना हे लवकर थंड होते. हे शेंगदाणे आहेत ना ते थंड झाल्यानंतर बघा ह्याच्यावरचे आपल्याला ना सालं काढून घ्यायचे आहेत. एखाद्या शेंगदाण्यावरचे नाही निघाले तरीसुद्धा चालेल, अगदी तुम्हाला सगळ्या शेंगदाण्याच्या वरची सालं नाही काढली तरीसुद्धा चालेल, पण इथं मी शेंगदाण्याच्या वरची सालं काढून घेत आहे. शेंगदाणे छान भाजले असल्यामुळे ना ह्याच्यावरची सालं सहजपणे निघली जातात. म्हणजे सुरुवातीला शेंगदाणे चोळून घ्यायचे आणि नंतर असं जरा पाकडून घ्यायचं, म्हणजे त्याचे जे टरफालं सालं आहेत ना ते पुढे येतात, मग आपण फुंकर मारली की सहजपणे निघतात. आता सर्व शेंगदाणे इथं आपले साफ झाले की नाही, स्वच्छ झालेत बघा. तर हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत असे हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर सलग हे मिक्सरला शेंगदाणे वाटत गेलात ना तर काय होईल, ह्याच्यातलं तेल सुटेल आणि हे ओलसर आपली शेंगदाण्याची पावडर तयार होईल. त्याच्यामुळे अशी सुटसुटीत व्हायला हवी. मिक्सर चालू बंद चालू बंद करत अशी छान होता होईल एवढी बारीक शेंगदाण्याची पावडर करून घ्यायची. आता जे भाजून ठेवलेले पोहे होते बघा ते सुद्धा ना आपले छान प्रकारे थंड झालेत. थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि तुझी त्याचीसुद्धा ना जमेल तितकी बारीक पावडर करून घ्यायची. बघू शकता छान एकसारखी पावडर झाली.
आता शेंगदाणे किंवा पोहेची पावडर करण्यासाठी ना शक्यतो करून मिक्सरचं छोटं जार वापरायचं, म्हणजेच की भांडं, म्हणजे ना छान एकसारखी अशी बारीक होते बघा पावडर. पण बघा शेंगदाण्याची पावडर केली, पोह्यांची पावडर केली का नाही, ती एका ताटामध्ये एकजीव करून घेतली. आता बाजूला ठेवूयात. आजच्या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे गूळ. हा गूळ ना मी असा चिरून घेत आहे बघा, अगदी गूळ चिरणं सोपं आहे. आता गुळाचं प्रमाण किती घ्यायचं तर एक कप भरून इतकं गूळ घेणार आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. बाजूला ठेवूयात. आता काही थोडे काजू आणि मी बदाम घेणार आहे. अगदी नाही वापरला तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत रक्षाबंधन स्पेशल मिठाई. अगदी करायला सोपी, घरच्या साहित्यात होणार, पौष्टिक होणार, झटपट, अगदी स्वस्तात मस्त होणार बरं का. कमीत कमी वेळेमध्ये होते, जवळजवळ दहा ते बारा मिनिटामध्ये ही तुमची मिठाई बनवून तयार. आता बघा गॅसवरती एक पॅन ठेवला आहे. आपण जो गूळ घेतला ना एक कप, तो संपूर्ण ह्या पॅनमध्ये घालायचा आहे. एक कप गूळसाठी एक कप पाणी घातलं आहे आणि सर्व छान असं मिसळून घेतलं आहे. आता इथं जेवढं साहित्य वापरलं बघा मी सगळं एक कप मापानीच घेतलेलं आहे, म्हणजे एक कप एक कप असं मोजून. तुम्ही घरातील एखादी वाटी पेला ह्यानी मोजून घेतलात ना म्हणजे प्रमाण कसं अजिबात चुकणार नाही. आता इथं आपल्याला गुळाचा पाक वगैरे बिलकुलसुद्धा करायचा नाही, फक्त ह्या पाण्यामध्ये ना गूळ हा विरघळून घ्यायचा आपल्याला. गूळ विरघळला की आता आपण हा पॅन बाजूला ठेवूयात आणि इथं दुसरा पॅन ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे एक चमचा इतकं तूप. अगदी न तूप वापरता केलात ना तरीसुद्धा चालेल. तूप घालायचे आणि थोडेसे जे काजू आणि बदाम जे ड्रायफ्रूट घेतले ना ते घालून ना थोडेसे आपण फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे असे फ्राय करून घेतल्यामुळे ना त्याला कंच क्रंचीपणा येतो, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही मिठाई खाऊ ना त्यावेळेस दाताखाली आले ना तर खूप छान लागतात म्हणून. बाकी तुमची आवड आहे, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आता इथं बघा अर्धा कप इतकं डेसिकेट कोकोनट घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला छान हलकंच लालसर होईपर्यंत ना परतून घ्यायचं आहे. डेसिकेट कोकोनट म्हणजेच नारळाचं बुरदा. जर तुमच्याकडे हे नसेल तर तिथं तुम्ही सुकं खोबरं खिसलेलं वापरलं तरी चालेल किंवा ओलं खोबरं खाऊन इथं भाजून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता छान असं भाजून झालं की आता आपण जे गुळाचं पाणी केलं किंवा गुळवणी म्हणतात बघा, ते गाळणीने गाळून घालायचे. म्हणजे कधी कधी बघा गुळामध्ये कचरा असतो का नाही म्हणून. आणि आता बघा जे आपण पोहे आणि शेंगदाण्याची पावडर करून घेतली होती ना ती थोडी थोडी करून संपूर्ण घालणार आहोत. गॅस बारीक ठेवायचा आणि फटाफट छान असं मिसळून घेणार आहोत. म्हणजे ह्याच्या कशा अजिबात गुठळ्या गाठी बनायला नको ना म्हणून. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे आणि छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता बघा आपण ह्याच्यामध्ये पोहे वापरले का नाही आणि कुठलाही गोडाचा पदार्थ करत असलो त्याच्यामध्ये थोडंसं चुटकीभर इतकं मीठ घातलं ना तर त्याची चव आणखीन वाढते, म्हणून इथं बघा थोडंसंच मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा छान असं मिसळून घेतलं.
फ्लेवरसाठी नाही तर मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या ना कुटून घेतलेल्या आहेत. अशी ताजी फ्रेश वेलची कुटून वापरलात ना तर तिची टेस्ट आणि फ्लेवर हा आणखीन जास्त दरवळतो बरं का. आता छान असं पुन्हा मिसळून घेतलं. हे मिश्रण बघा छान असं घट्टसर झालेलं तुम्हाला दिसतच असेल, म्हणजे या मिश्रणाचा गोळा झालेला आहे. गॅस मात्र बारीक ठेवायचा. अगोदर ना मी वेगवेगळ्या प्रकारचे मिठाईचे व्हिडिओ अपलोड केले, तर ह्याच्या अगोदर ना पोहेमध्ये ना दूध टाकून तीसुद्धा मिठाई केली. खूप छान अशी मिठाई होते बरं का, तुम्ही तीसुद्धा करू शकता. म्हणजेच की पोह्यांच्या वड्या किंवा पोह्यांची बर्फी ह्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, बघू शकता. आता मिश्रण छान असं एकजीव झाला, मिश्रणाला छान प्रकारे शाईन आली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. खाली बघा आपल्या घरी असं सोऱ्या तर असतोच का नाही, त्याला थोडंसं खाल्ल्या बाजूने तूप लावून घेतलं आहे. केलेलं मिश्रण आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. साधारण एक दोन चमचे इतकं घालायचं. सोऱ्या हा मी मध्यभागी ठेवला आहे बघा, आणि वर जो सोऱ्याचं आपलं जे असतं ना दाबायचं, त्यांनी घेऊन आपल्याला असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे जरा दाबून घ्यायचं आहे. म्हणजे ना ह्याला आकार छान प्रकारे येतो. म्हणजे आपल्याला कुठल्याही मोल्डची किंवा साच्याची गरज पडत नाही. हा आपल्या घरी तरी साचा तर असतोच. आता वरून बघा थोडेसे ड्रायफ्रूट म्हणजे काजू, बदाम आणि पिस्ता ह्याचे काप घालून ते सुद्धा पुन्हा असे दाबून घेतलेत. बघा अगदी करायला सोपं आहे. आणि हा सोरा आहे तो आता आपण ना अलगदपणे गोल फिरून ना असं उचलून घेणार आहोत. सोऱ्याला आपण तूप लावलं होतं का नाही, त्याच्यामुळे सहजपणे हे निघलं जातंय, बघू शकता इथे. वाव, कुठल्याही आकाराची गरज नाही. अगदी घरामध्ये आपल्या सोऱ्या असलेला वापरून ना आपण ह्या पद्धतीची ही मिठाई करू शकतो. आता तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याचे लाडू बांधू शकता. शिवाय एखाद्या ताटामध्ये किंवा केक टीन जर तुमच्याकडे असेल ना, त्याला तेल तूप लावून हे मिश्रण टाकून थापून घेऊन त्याच्या वड्या पाडला तरीसुद्धा चालेल. पण नेहमी तर आपण वड्या तरी पाडतोच का नाही, एक काहीतरी वेगळं ॲट्रॅक्टिव्ह म्हणून अशी ही डिझाईन केलेली आहे. बाकी तुमची मर्जी, तुम्ही वड्या करू शकता किंवा ह्याचे लाडू बांधला तरीसुद्धा चालेल. आता बघा लवकरच रक्षाबंधन येत आहे, मग बाहेरची अनहेल्दी मिठाई आणण्याच्याऐवजी ती कशी केली आपल्याला माहीत नसते, मग तुम्ही अशा घरच्या घरी स्वस्तात मस्त मिठाई करू शकता. खायला म्हणाल तर एक नंबर टेस्टी. आणि हिथं आपण गुळाचा वापर केल्यामुळे ही आपली मिठाई जी आहे ना ती पौष्टिकसुद्धा झालेली आहे बघा. आणि गुळामुळे ना छान टेस्टसुद्धा ह्याला येते बरं का. सर्व साहित्य जे वापरलं ते घरात असणारं वापरलं, अगदी स्वस्तातलं. ह्याच्यामध्ये तूप किंवा दूध कशाचाच वापर केलेला नाही. आणि बघू शकता किती फटाफट छान एकसारखी इथं आपली ही मिठाई तयार झाली. अगदी बघूनच खाऊशी वाटत असेल ना, वरून तर बघितलाच, आता तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते. आहा, काय भारी दिसते बघा, अगदी तोंडात टाकता विरघळणारी अशी आपली ही मिठाई झाली. तुम्ही जर कोणाला खायला दिलात ना त्यांना विश्वासच बसणार नाही की तुम्ही ही पोहेचे आणि शेंगदाण्याचे केले. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.